नमस्ते, कसे आहात सर्वजण? मस्त ना? आज आपण रोज सकाळी आपल्याला कोणती योगासने करता येतील फिट राहण्यासाठी ते पाहूया. करायला एकदम सिंपल आणि खूप इफेक्टिव्ह आहे. जर तुम्ही ही योगासने रोज केली तर तुम्ही दिवसभर फ्रेश राहाल. तुम्ही माझ्यासोबत सुद्धा ही योगासने करू शकता. मी कोणत्याही प्रकारे हा व्हिडिओ पळवणार नाहीये. तुम्ही पाहत पाहत सुद्धा माझ्यासोबत ही योगासने करू शकता. चला तर मग आता आपण पाहूया ती कोणती योगासने आहेत. सर्वप्रथम आपण सूक्ष्म व्यायाम पाहूया. आपली बॉडी थोडी आपल्याला वॉर्म करून घ्यायची. याच्यामध्ये दोन्ही हात आपल्याला कमरेवरती ठेवायचे, मान फक्त आपल्याला फिरवायचे उजवीकडे डावीकडे या पद्धतीने. याच्यामध्ये डोळे बंद करू नका. डोळे बंद केले की काय काय ना चक्कर येते. या पद्धतीने तुम्हाला उजवीकडे डावीकडे 5 वेळा फिरवायचे. जे काय पूर्ण स्ट्रेचिंग होते इकडे मानेला ते पूर्ण आपल्याला फील करायचं या पद्धतीने. परत मान आपल्याला समोर घ्यायचे, खाली घ्यायचे या पद्धतीने. श्वास भरत वरती या पद्धतीने. हे पण तुम्हाला 5 वेळा करायचं आहे रोज. याच्यामध्ये पण डोळे बंद करू नका. डोळे बंद केले की काय काय ना चक्कर येते, त्यामुळे आपल्याला लक्षात घ्यायचं डोळे बंद करायचे नाही या पद्धतीने. रिलॅक्स, मान समोर, परत दोन्ही हात साईडला घ्या, राऊंडमध्ये फिरवा क्लॉकवाईज या पद्धतीने. जे काय स्ट्रेचिंग होते हाताचं ताण येतो तो पूर्ण आपल्याला फील करायचा या पद्धतीने. 10 काउंट करायचे, परत अँटी क्लॉकवाईज 10 वेळा या पद्धतीने. रिलॅक्स, परत दोन्ही हात आपल्याला शोल्डरवरती ठेवायचे, राऊंडमध्ये फिरवायचे क्लॉकवाईज या पद्धतीने. पूर्ण आपला खांद्यांचं जे काय स्ट्रेचिंग होतं आहे, जर तुमचे खांदे वगैरे दुखत असतील तर त्याच्यासाठी हा व्यायाम प्रकार अतिशय महत्त्वाचा आहे. परत अँटी क्लॉकवाईज या पद्धतीने, क्लॉकवाईज 6 करा, अँटी क्लॉकवाईज 6 काउंट करायचे या पद्धतीने. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात समोर घ्यायचे, दोन्ही हाताच्या मुठी करायचे आणि दोन्ही हात पाठी घ्यायचे आपल्याला या पद्धतीने. श्वास भरत आतमध्ये, श्वास सोडत बाहेरच्या दिशेने या पद्धतीने. याचे 10 काउंट करायचे. फक्त पाठी आपल्याला जोरात हात आपले घ्यायचे या पद्धतीने. याचे तुम्हाला रोज 10 काउंट करायचे. जर तुमची पाठ दुखत असेल, खांदे दुखत असेल त्याच्यासाठी हा व्यायाम अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्हाला रोज करायचं आहे आणि जे काय स्ट्रेचिंग होतं ते पूर्ण आपल्याला फील करायचं आहे या पद्धतीने. नेक्स्टमध्ये आपल्याला पाय वरती घ्यायचा आहे, पोटाला दाब द्यायचा आहे, दोन्ही हात वरती घ्यायचे त्या पद्धतीने. हे तुम्हाला कंटिन्यू 1 मिनिट करायचं आहे. तुम्ही व्हिडिओ पाहत पाहत सुद्धा माझ्यासोबत रोज करू शकता. हे व्यायामाने काय होतं, आपले जे आखडलेले स्नायू आहेत ते पूर्ण मोकळे होतात आणि आपल्याला दिवसभर खूप फ्रेश वाटतं. या पद्धतीने पोटाला दाब द्या. जे काय पूर्ण स्ट्रेचिंग होते ते फील करायचं या पद्धतीने. जास्तीत जास्त पोटाला दाब द्या, पाय वरती उचला या पद्धतीने.
रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्या हातामध्ये बॉल आहे, फील करायचं. दोन्ही पायामध्ये आपल्याला 30 डिस्टन्स घ्यायचं आणि आपल्या पाठी कोणीतरी उभा आहे त्याला तो पूर्ण आपल्याला ट्विस्ट करून द्यायचा आहे. परत तिथून घ्यायचं आहे, अपोजिट साईडला द्यायचं आहे. या पद्धतीने जे काय पोटाला कमरेला जे काय स्ट्रेचिंग होतं ते पूर्ण फील करायचं आहे. याच्यामध्ये आपलं एवढंच टार्गेट पाहिजे की राईटकडून टर्न केलं की लेफ्टवाला लेग दिसला पाहिजे, लेफ्टकडून टर्न केलं की राईटवाला, तरच आपल्या पोटाला कमरेला प्रॉपर स्ट्रेचिंग होणार आहे. या पद्धतीने कंटिन्यू करा. जे काय स्ट्रेचिंग होतं ते पूर्ण फील करा. याने प्रचंड प्रमाणात आपल्या पोटाला कमरेला ताण येतो, ते पूर्ण आपल्याला फील करायचं आहे. हे कंटिन्यू तुम्हाला 30 सेकंड रोज करायचं आहे या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पायामध्ये अंतर वाढवायचं, 60 घ्यायचं आहे. तोच बॉल आपल्याला खालून घ्यायचा आहे, फॉरवर्ड बेंडिंग करून आणि बॅक बेंडिंग करून द्यायचं या पद्धतीने. या आसनाने आपल्याला पूर्णपणे नाभीला आणि थ्रोटला जो काय ताण येतोय तो पूर्ण फील करायचा या पद्धतीने. हे सुद्धा तुम्हाला रोज 30 सेकंड करायचं या पद्धतीने. या आसनाने काय होतं, तुमच्या पूर्ण थ्रोटला, नाभीला, इथे पोटावरती जो काय ताण येतोय तो पूर्ण फील करायचा. कंटिन्यू करा या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हातांनी नेकला पकडायचं या पद्धतीने, नी आणि एल्बोज टच करायचं, पोटाला दाब द्या कंटिन्यू या पद्धतीने. रोज तुम्हाला हे 1 मिनिट करायचं आहे, पण सुरुवातीला तुम्हाला 1 मिनिट नाही जमणार. हळूहळू तुम्ही 10 सेकंड करा, 20 सेकंड, 30 सेकंड, हळूहळू तुमचं टाईम वाढवून तुम्हाला 1 मिनिटपर्यंत न्यायचं या पद्धतीने. नी आणि एल्बोज टच करा, पूर्ण पोटाला जो काय दाब येतो तो फील करायचा या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये दोन्ही हात आपल्याला कमरेवरती घ्यायचे आहेत. राईटवाला लेग 30 अप करायचा आहे या पद्धतीने. पाहून घ्या, 30 अप करा, पाठी पुढे करा या पद्धतीने. 10 वेळा तुम्हाला पाठी पुढे करायचं आहे. राऊंडमध्ये फिरवायचं, परत क्लॉकवाईज एकाच पायावरती पूर्ण बॅलन्स करायचा, एक पाय फिरवायचा आपल्याला क्लॉकवाईज या पद्धतीने, अँटी क्लॉकवाईज 10 वेळा या पद्धतीने. जे काय पूर्ण स्ट्रेचिंग होतं आहे ते फील करायचं आहे. पूर्ण बॅलन्स आपल्याला एका पायावरती करायचा आहे. रिलॅक्स. परत दुसरा पाय वरती घ्या, 30, पाठी पुढे करा या पद्धतीने.
राऊंडमध्ये फिरवा क्लॉकवाईज. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. परत अँटी क्लॉकवाईज पण तुम्हाला 10 वेळा फिरवायचा या पद्धतीने. जे काय प्रॉपर स्ट्रेचिंग होते ते फील करा या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला हिप पाठी घ्यायचं, दोन्ही हात समोर घ्यायचे आणि कमरेतून खाली बसवायचं. बसताना पूर्ण ताण आपल्याला इथे थाईजवरती फील झाला पाहिजे. नीवरती ताण होत येत असेल तर तुम्ही काहीतरी चुकीचं करताय लक्षात घ्यायचं. ओके, दोन्ही हात समोर या पद्धतीने आणि कमरेतून खाली वाकायचं, प्रॉपर थाईजवरती ताण येऊ द्या या पद्धतीने. 1 2 3 याचे तुम्हाला 10 काउंट करायचे. 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. या पद्धतीने तुम्हाला रोज 10 काउंट करायचे. याने काय होतं, प्रचंड प्रमाणात तुमच्या थाईजवरती ताण येतो, तो तुम्हाला फील करायचा. ओके,
नेक्स्ट मध्ये आपल्याला दोन्ही पायामध्ये अंतर घ्यायचं, जास्तीत जास्त जेवढी तुमची हाईट जास्त तेवढं अंतर जास्त. कमरेतून खाली वाकायचं हळूहळू या पद्धतीने. हाताची पायाची बोटं टच करा, opposite hand opposite leg touch करायचा या पद्धतीने.
याच्यामध्ये नी तुम्हाला स्ट्रेटच ठेवायचे. जर तुमचा हात इथपर्यंत येतो तरी काय हरकत नाही, इथपर्यंतच करा, पण तुम्हाला याच्यामध्ये लक्षात घ्यायचं गुडघे सरळच ठेवायचे. ओके, कंटिन्यू करा 1 मिनिट या पद्धतीने. जे काय प्रॉपर स्ट्रेचिंग होतंय ते पूर्ण फील करा.
रिलॅक्स. नेक्स्ट बघा, नेक्स्टमध्ये सेम आपल्याला दोन्ही पायामध्ये अंतर ठेवायचं या पद्धतीने. साईड स्ट्रेचिंग करायचं या पद्धतीने. एक साईड जास्तीत जास्त खाली वाकायचं. जर तुम्ही उजव्या बाजूला झाला तर इकडे पूर्ण डाव्या साईडला तुम्हाला जे काय स्ट्रेचिंग होते ते फील करायचं. हे सुद्धा तुम्हाला रोज 1 मिनिट कंटिन्यू करायचं या पद्धतीने. याच्यामध्ये पण तुम्हाला गुडघे सरळच ठेवायचे, बेंड करू नका. जर तुमचं इथपर्यंत होतं काय हरकत नाही. ओके, जेवढं होतं तुमचं तितकंच खाली घ्यायचं आहे आणि प्रॉपर स्ट्रेचिंग फील करायचं या पद्धतीने. गुडघे सरळच ठेवायचे, लक्षात घ्या या पद्धतीने. प्रॉपर एका साईडला स्ट्रेचिंग फील होतं ह्या आसनाने, ते फील करा पूर्ण. जो काय ताण येतोय तो माझं खूप होत आहे म्हणून तुम्ही करू नका, तुमचं इथपर्यंत होत असेल तर काय हरकत नाही, तेवढंच करा. ओके, रिलॅक्स. नेक्स्टमध्ये परत आपल्याला दोन्ही पायामध्ये 30 डिस्टन्स घ्यायचं, हिप पाठी घ्यायचं, कमरेतून खाली बसायचं या पद्धतीने आणि वरती हात या पद्धतीने प्रॉपर याने पण तुमच्या थाईजवरती जो काही ताण येतो तो पूर्ण फील करायचा या पद्धतीने. याचे पण तुम्हाला रोज 10 काउंट करायचे या पद्धतीने. याने तुम्हाला प्रचंड प्रमाणात थाईजवरती ताण येतो तो पूर्ण फील करा. जर तुम्हाला सुरुवातीला खूप दमल्यासारखं होत असेल तर तुम्ही 5च काउंट करा. जर तुम्हाला 5 पण होत नसेल तर तुम्ही मध्ये मध्ये 10 सेकंड ब्रेक घेऊन पण करू शकता या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये दोन्ही हात आपल्या या पद्धतीने पकडायचे. राईटवाला लेग अप करा, पाय बाहेरच्या दिशेने, हात आतमध्ये या पद्धतीने पूर्ण पोटाला कमरेला जे काय फील करायचं. कंटिन्यू तुम्हाला 30 सेकंड करायचं या पद्धतीने. तुमचं जास्त होत असेल, थोडं होत असेल तर काय हरकत नाही, हळूहळू प्रॅक्टिस कराल तर तुमचं फर्स्ट टाइम असं होऊ शकतं. आणि प्रॉपर स्ट्रेचिंग फील करायचं आहे या पद्धतीने. अपोजिट साईड बघूया. परत डावा पाय आपल्याला उचलायचा या पद्धतीने, पाय बाहेर हात आतमध्ये या पद्धतीने कंटिन्यू करा. जे काय पूर्ण स्ट्रेचिंग होतं ते फील करा. कंटिन्यू 30 सेकंड करा. रिलॅक्स.
नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात समोर ठेवायचे, पायवरती उचलायचे, हाताला आपल्याला नी टच करायचं या पद्धतीने. कंटिन्यू तुम्हाला 30 सेकंड करायचं, पोटाला दाब द्या या पद्धतीने. हात खाली घ्यायचे नाही तर आपल्याला जास्तीत जास्त पायवरती उचलायचं आणि जे काय प्रॉपर स्ट्रेचिंग होतं ते फील करा या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्ट पाहूया. नेक्स्टमध्ये आपल्याला 1 2 कंटिन्यू करायचं आहे. पुढचा पाय नीमध्ये फोल्ड करायचा आहे, पाठचा पाय जास्तीत जास्त पाठी घ्यायचा आहे या पद्धतीने. कंटिन्यू करा 30 सेकंड. आजचे व्यायाम प्रकार खूप सोपे आहेत आणि खूप इफेक्टिव्ह आहेत. रोज सकाळी तुम्हाला हे व्यायाम करायचे आहेत या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला कंटिन्यू 30 सेकंड जम्पिंग जॅक करायचे. चला तर पाहूया.
कंटिन्यू करायचं या पद्धतीने 30 सेकंड कंटिन्यू करा.
रिलॅक्स. आपण एक सेट पाहिला, अजून एक पाहूया. 2 सेट करायचे असे तुम्हाला 30-30 सेकंडचे या पद्धतीने. रिलॅक्स.
नेक्स्टमध्ये पाय वरती उचलायचं आहे, हाताला पाय टच करायचा, पाय वरती उचला, अपोजिट हँड आणि नी आपल्याला टच करायचं आहे. पाय वरती उचला, जास्तीत जास्त पोटाला दाब द्या या पद्धतीने. जे काही प्रॉपर स्ट्रेचिंग होतं ते पूर्ण फील करायचं आहे. 30 सेकंड तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे या पद्धतीने. रिलॅक्स.
नेक्स्टमध्ये आपल्याला राईटवाला लेग अप करायचं, लेफ्ट नीवरती ठेवायचं आहे, दोन्ही हात साईडला नमस्कार स्थिती होल्ड करा वृक्षासनमध्ये या पद्धतीने. जितका वेळ तुम्ही होल्ड करू शकता तितका वेळ होल्ड करायचं आहे. 10 सेकंड, 20 सेकंड, 30 सेकंड, जेवढा वेळ तुम्ही होल्ड करू शकाल तेवढा वेळ करायचा आहे या पद्धतीने. नजर समोर, मनामध्ये कोणता विचार नको आहे. रिलॅक्स. परत अपोजिट लेग अपोजिट नीवरती ठेवायचं, दोन्ही हात साईडला नमस्कार स्थिती होल्ड करा या पद्धतीने. जे काय स्ट्रेचिंग होत आहे ते पूर्ण फील करायचं या पद्धतीने. वृक्षासनमध्ये होल्ड करा, जेवढा वेळ तुम्ही होल्ड करू शकता तितक्या वेळ होल्ड करायचं. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पायामध्ये 30 डिस्टन्स घ्यायचा, दोन्ही हात साईडला नमस्कार स्थिती अप करा. अप्पर बॉडी पूर्ण वरती खेचायची आपल्याला, जास्तीत जास्त एक साईड स्ट्रेचिंग करा या पद्धतीने. हे पण तुम्हाला 30 सेकंड कंटिन्यू करायचं आहे. पूर्ण इकडे जे काय एका साईडला स्ट्रेचिंग होते ते फील करा, राईट साईड लेफ्ट साईड या पद्धतीने. याने प्रचंड प्रमाणात आपल्याला एका साईडला स्ट्रेचिंग होते ते पूर्ण फील करायचं या पद्धतीने. Right side left side.
रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात खांद्यावरती घ्यायचे, पाय पाठी घ्यायचा या पद्धतीने कंटिन्यू करायचं. जे काय प्रॉपर स्ट्रेचिंग होते ते पूर्ण फील करायचं या पद्धतीने. कंटिन्यू तुम्ही 30 सेकंड करा या पद्धतीने. पाठचा पाय आपल्याला जास्तीत जास्त पाठी घ्यायचा, पुढचा पाय फक्त नीमध्ये फोल्ड करायचा या पद्धतीने आणि दोन्ही हात आपल्याला शोल्डरवरती ठेवायचे या पद्धतीने. रिलॅक्स.
शेवटी आपल्याला 5 सूर्यनमस्कार करायचे या पद्धतीने. मॅटच्या समोर या, कधी पण लक्षात घ्यायचं समोरून आपल्याला पाठी जायचं सूर्यनमस्कार करत, पाठून पुढे कधी यायचं नाही. ओके, चला तर पाहूया याच्यामध्ये सर्वप्रथम
1 नमस्कार स्थिती या पद्धतीने. ब्रिदिंग नॉर्मल ठेवायचा, जो श्वास आतमध्ये येतो तो घ्यायचा, जातो तो बाहेर सोडायचा. 2 डीप श्वास भरा, श्वास भरा, पूर्ण पाठी घ्यायचं. 3 श्वास सोडायचे, दोन्ही हात बरोबर पायाच्या बाजूला ठेवायचे त्या पद्धतीने. 4 लेग पूर्ण वरती, थ्रोटला ताण बसू द्या प्रॉपर त्या पद्धतीने. 5 माउंटन पोझिशन, श्वास बाहेर सोडायचा, नेकला जास्तीत जास्त साईडकडे खेचायचं या पद्धतीने. जे काय प्रॉपर स्ट्रेचिंग होत आहे ते पूर्ण फील करा. 6 अष्टांगासन, चिन चेस्ट नी टोज मॅटला टच करायचं, बाकीचं पोर्शन पूर्ण वरती या पद्धतीने. ब्रिदिंग नॉर्मल ठेवा, जो श्वास आतमध्ये येतो तो घ्यायचा, जातो तो बाहेर सोडायचा. 7 डीप श्वास भरत वरती या. भुजंगासनमध्ये थ्रोटला नाभीला जो काय ताण येतोय तो पूर्ण फील करायचा. 8 माउंटन, परत श्वास बाहेर सोडायचा. सूर्यनमस्कार करताना आपल्याला ब्रिदिंग वरती लक्ष द्यायचं, कधी श्वास भरायचा कधी श्वास सोडायचा हे खूप महत्वाचं आहे. 9 बरोबर दोन्ही हाताच्या मध्ये पाय घ्यायचा आहे. जर तुमचा पाय येत नसेल, पाठी येत असेल तर हळूच उचलून त्याला पुढे घ्यायचा या पद्धतीने. नेक पूर्ण वरती, थ्रोटला ताण बसू द्या. 10 11 12 नमस्कार. अजून एक पाहूया. 1 नमस्कार स्थिती, 2 डीप श्वास भरा या पद्धतीने, 3 श्वास सोडायचे, 4 नेक पूर्ण वरती, थ्रोटला ताण बसू द्या. अल्टरनेट लेग घ्यायचा प्रत्येक वेळी. 5 नेकला साईजकडे खेचायचं माउंटनमध्ये या पद्धतीने. 6 अष्टांगासन, चिन चेस्ट नी टोज मॅटला टच करा, ब्रिदिंग नॉर्मल, जो श्वास आतमध्ये येतो तो घ्यायचा, जातोय तो बाहेर सोडायचा. 7 डीप श्वास भरत वरती या.
8 माउंटन. श्वास आपण कधी घेतोय कधी सोडतोय हे खूप महत्त्वाचं आहे सूर्यनमस्कारमध्ये, त्यामुळे लक्ष द्या. 9 श्वास भरत वरती, लेग पूर्ण. 10 दुसरा पण पाय आपल्या समोर घ्यायचा आहे. 11
या पद्धतीने तुम्हाला शेवटी 5 सूर्यनमस्कार करायचे आहेत. आपला व्हिडिओ खूप मोठा होतोय म्हणून मी तुम्हाला 2 दाखवले, पण तुम्हाला रोज करताना 5 सूर्यनमस्कार करायचे. काय होतं, सूर्यनमस्कारने आपल्या पूर्ण शरीराचा व्यायाम होतो, त्यामुळे तुम्हाला न विसरता रोज 5 करा. जर तुम्ही दिवसभरामध्ये वेळ काढून एवढा जरी व्यायाम केला तरी खूप आहे, तुम्ही दिवसभर फ्रेश राहाल आणि फिट राहाल. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतर भेटू नवीन एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.